नमस्कार, मी मनोज भोर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विदर्भात काँग्रेस पुन्हा एकदा परत आली. एकेकाळी विदर्भामध्ये काँग्रेसचा गड होता, म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या जास्तीत जास्त जागा जिंकून यायचा तो काळ होता, सुवर्ण काळ म्हणावा लागेल काँग्रेससाठी. पण नंतरच्या काळामध्ये मात्र भाजपनं, शिवसेनेनं मुसंडी मारली आणि आजच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये मूळ शिवसेना ही उद्धव ठाकरेंची सोबत आहे. एकूण दहा जागा विदर्भामध्ये आहे, सात जागा जिंकल्या आहेत महाविकास आघाडीनं आणि त्या चार जागा काँग्रेसच्या आहेत आणि तीन जागा जिंकल्या आहेत भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांनी. म्हणजे दोन जागा भाजपनी, एक नितीन गडकरींची नागपूरला, अनुप धोत्रेंची अकोल्याला आणि प्रतापराव जाधवांची बुलढाण्याहून जागा ही जिंकली आहे एकनाथ शिंदे गटाने. म्हणजे दोन जागा भाजपला आणि एक शिंदे गटाला मिळाली. पण या सात ज्या जागा महाविकास आघाडीनं जिंकलेल्या आहेत त्यात चार जागा या काँग्रेसच्या आहेत, एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे वर्ध्याची. आणि याशिवाय आपल्याला पाहता येईल की चंद्रपूरची प्रतिभा धानोरकरची जागा दोन लाख साठ हजार मतांनी जिंकली. चंद्रपूरमध्ये काट्याची टक्कर दिसत होती, सुधीर मुनगंटीवार यांना चांगलीच लढत दिली आणि अडीच लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभूत झाले सुधीर मुनगंटीवार. रामटेकला श्याम बर्वे यांच्या पत्नी उभ्या होत्या आणि कास्ट सर्टिफिकेटचा प्रॉब्लेम झाल्यानंतर श्याम बर्वे यांना उमेदवारी दिली. भंडाराला प्रशांत पडोळे, डॉक्टर प्रशांत पडोळे जिंकून आले काँग्रेसचे उमेदवार. आणि त्यानंतर चौथी जागा आहे अमरावतीची, बळवंत वानखेडे एकोणीस हजार मतांनी जिंकून आले, तर हिंदू शेरणी नवनीत राणा या हरले आहेत, त्यांना पराभूत केलं काँग्रेसनं. आणि पाचवी जागा आहे यवतमाळची, संजय देशमुख चौऱ्याण्णव हजार मतांनी जिंकून आलेले आहेत. आणि एक ही शिंदे गटाची म्हणजे ही उद्धव ठाकरे गटाची जागा आहे. आणि वर्ध्याला अमर काळे जिंकून आलेले आहेत आणि ही शरद पवार गटाची जागा आहे. अ प्रशांत, एकंदरीत विदर्भाचं जर राजकारण आपण पाहिलं तर त्या विदर्भाच्या राजकारणावर अनेक वर्षांपासून काँग्रेसची पकड होती. वेगवेगळे मतदारसंघ तर त्या मतदारसंघात काँग्रेसचा गड होता वसंतराव साठेंच्या काळापासून. आणि मधल्या अनेक निवडणुकांमध्ये पाहिलं की भाजप पूर्णपणे अ वेगवेगळ्या मतदारसंघात त्यांनी सत्ता काबीज केली, पदाधिकारी, आमदार, खासदार, नेते मंडळी, आणि काँग्रेस विदर्भातनं लयाला गेली असं चित्र होतं. काँग्रेसने कमबॅक कसं केलं आणि त्याचं कारण काय आहे?
मनोजजी, सर्वप्रथम तर सांगितलं पाहिजे की कालचा जो काही लोकसभेचे निकाल आलेत ते सर्वांच्या दृष्टीने म्हणजे विशेषतः महायुतीच्या दृष्टीने फार धक्कादायक होते. आणि कधी काळी काँग्रेसचं वर्चस्व असलेले हे सर्व मतदारसंघ आपण मधल्या काळामध्ये पाहिलं की कधी भाजपाच्या वाट्याला तर कधी शिवसेनेच्या वाट्याला गेलेले होते. त्याचं कारण तसंच होतं की मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे मनमोहन सिंगांचं सरकार आणि त्याच्यानंतर त्यांची दुसरी टर्म, सेकंड टर्म, आणि याच्यामध्ये आलेली जी काही एकूण मरगळ होती, विकासाच्या कामांना जी काही खीळ बसलेली होती, काँग्रेसमधलं आपापसातलं जे चढाओढीचं राजकारण होतं, म्हणजे आताही आपल्याला काँग्रेस, आम्ही कधी कधी गमतीनं म्हणतो पत्रकार म्हणून की बुवा काँग्रेसला हा शापच आहे की आपापसातली पाय ओढणे, खेचणे आणि याचा सर्वदूर परिणाम आपल्याला मध्यंतरीच्या काळामध्ये दिसला. आपण पाहिलं की वर्धामध्ये वस-, अनेक वर्ष वसंतराव साठेंनी प्रतिनिधित्व केलं, थोडं बहुत जर समजा रामचंद्र घंगारेंनी सोडलं तर त्यानंतर मात्र भाजपचे मुडे असोत किंवा मग वाघमारे असो ते सातत्याने निवडून आले. ही स्थिती आपल्याला नागपूरमध्ये दिसते. मुत्तेमवारांच्या नंतर नितीन गडकरींनी तो मतदारसंघ काबीज केला आणि आज आपण बघतोय की सतत तिसऱ्यांदा त्यांनी हॅट्रिक मिळवली. एकमेव खासदार आहेत की ज्यांनी या ठिकाणी या कालच्या निवडणुकीमध्ये त्यांना हॅट्रिक मिळाली. या ठिकाणी आपण इकडे पुन्हा जर आपण आलात समजा गडचिरोली चंद्रपूरमध्ये आपल्याला तीच स्थिती दिसेल. चार टर्म जवळपास अहिरांनी या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं लोकसभेचं चंद्रपूरचं. त्यापूर्वी मात्र आपल्याला शांताराम पोटदुखे असतील किंवा नरेश पुगलिया असतील हे खासदार आपल्याला दिसतात. मध्यंतरीच्या काळामध्ये विकासाच्या राजकारणापासून दूर जाऊन कुठेतरी काँग्रेसनी स्वतःच्या सगळ्या याच्यामध्ये गुंतल्यामुळे मग आपली कुठे मुलं असतील किंवा आपले कुटुंबीय असतील यांना तिकीट कशी मिळेल, ते आमदार कसे होतील, ते खासदार कसे होतील याच्यावर तो भर दिला. आणि यावेळेस याच्यामध्ये हे सगळं राजकारण किंवा या सगळ्या गोष्टी जनतेच्या पुढे आणण्यामध्ये भाजप आणि शिवसेना त्या काळाला विशेष म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना आपल्याला माहिती आहे की प्रमोद महाजन, नितीन गडकरी या सगळ्यांनी, गोपीनाथ मुंडेंनी जी काही मूठ त्या काळामध्ये बांधली भाजपाची, तर यामध्ये सोबतीला बाळासाहेब ठाकरे होते, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे होते. रामटेकची जागा अनेक वर्ष नरसिंहराव लढले आणि त्या ठिकाणी मात्र त्यानंतर बाळासाहेबांनी ती खेचून आणली. तर या सगळ्या याच्यामध्ये आपण पाहतो की नंतरच्या काळामध्ये जे आपल्याला चित्र दिसतं तर त्याच्यामध्ये सगळे भाजपचे लोक आणि शिवसेनेची मंडळी जी आहे ही यशस्वी झाली होती. परंतु आज आपल्याला जे दोन हजार एकोणवीसचं चित्र आपल्या पुढे आलंय याच्यामध्ये दहा जागांपैकी आपल्याला दिसतं की सात ज्या जागा आहेत त्या महाविकास आघाडीला आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे पाच जागा, दहा पैकी पाच जागा नाही, पाच जागा काँग्रेसला आहे, पाच जागा काँग्रेसला आहेत, गडचिरोली, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी नामदेव किरसान, डॉक्टर नामदेव किरसान त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत.
आणि मी एक जागा विसरून गेलो होतो, मी एक जागा विसरून गेलो होतो, गडचिरोली पाच पाच गडचिरोलीला पाच.
पाच जागा काँग्रेसला या ठिकाणी मिळणं हे फार मोठं यश आहे. कालपर्यंत दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये केवळ एक जागा काँग्रेसच्या सबंध Maharashtra मध्ये त्यांना मिळाली होती. आज विदर्भामध्ये पाच जागा मिळतात आहे, ही फार मोठी उपलब्धी आपल्याला म्हणावी लागेल.
आणि ज्या गडचिरोलीचा उल्लेख तू केलेलाच आहे, तर तिथे अशोक नेते नावाचे भाजपचे खासदार, मला वाटतं तीन टर्म खासदार असतील ते, जे जे अशोक नेते वर्ध्याला चुंगीकर नाक्यावरती काम करायचे एक एक एका काळामध्ये, पण भाग्योदय झाला गडचिरोलीच्या राजकारणामध्ये, त्यांचा उदय झाला आणि माझ्याच घराच्या बाजूला वर्ध्याला ते राहायचे.
एक येस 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 आणि ते हो
कोणी कुठलं काम कमी दर्जाचं नसतं, पण कसा उदय होतो राजकारणाचा तो जर आपण पाहिला तर वर्ध्याच्या आर्वी नाक्यावर, चुंगीकर नाक्यावरती काम करणारे अशोक नेते नंतरच्या काळामध्ये तीन टर्म गडचिरोलीचे खासदार होतात.
नसतं ते
आपण वर्ध्या आणि यवतमाळवर येणारच आहोत, पण प्रतिभा धानोरकर तुम्ही म्हणाला तसा नरेश पुगलिया आणि शांताराम पोटदुखे यांचा प्रभाव या लोकसभा मतदारसंघावर होता.
अगदी शांत पोटदुखे
मुळात ही काँग्रेसची जागा होती. रामटेक ही कायम काँग्रेसची जागा, नरसिंहराव जिंकून आले, मुकुल वासनिक जिंकून आले. भंडारा ही जागा सुद्धा प्रफुल्ल पटेलनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमध्ये असतानाच अनेकदा जिंकली आणि त्यानंतर मग भाजपचे शिशुपाल पटले असतील दीड वर्षासाठी किंवा वेगवेगळे खासदार तिथून निवडून आले.
जिंकली
अमरावती ही जागा सुद्धा तशी म्हटली तर रासुगवी पासून जर आपण विचार केला तर ती काँग्रेसची आणि नंतरच्या काळात शिवसेना उद्धव म्हणजे बाळासाहेब ठाकरेंपासून ती जागा कायम ही शिवसेनेनं काबीज करून ठेवली.
तर ती काँग्रेस. येस
यवतमाळ आणि ही सुद्धा जागा तशी काँग्रेसचीच होती, अनेक नामवंत पुढारी तिथून खासदार होते यवतमाळ वाशिमवरून, पण नंतरच्या
गुलाम नबी गुलाम नबी आझाद सारखे माणसं तिथनं निवडून गेलेत यवतमाळ
आणि ते तर अकोला, यवतमाळ, जम्मू काश्मीर मोठा प्रवास झाला आणि आज ते काँग्रेसमध्ये नाही आहेत. यवतमाळ वाशिम मधून या भावना गवळी या साधारणतः पाच टर्म म्हणजे यवत यवत हा वाशिमला तीन आणि यवतमाळ वाशिम म्हणून दोन, आणि वर्ध्याला तर आपण उल्लेख केलेलाच आहे वर्ध्याचा.
नाहीये. गवळी खासदार होते दोनदा
गडचिरोली ही जागा सुद्धा काही भाजपची पूर्वी नव्हती. गडचिरोलीला कायम भाजप काँग्रेसचेच आमदार आणि खासदार निवडून यायचे. राहिला प्रश्न नितीन गडकरींच्या नागपूरचा, तो विलास मुत्तेमवारांचा तुम्ही उल्लेख केला. अकोल्याची जागा ही पूर्वी कधीतरी काँग्रेसकडे असेलच, नंतरच्या काळामध्ये ती संजय धोत्रे यांच्याकडे गेली. बराच काळ त्यांनी खासदारपद अनुभवलं, केंद्रीय मंत्री होते. बुलढाण्याची ही जागा शिवसेनेकडेच होती. काही भागामध्ये विदर्भामध्ये शिवसेनेचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळतो.
पाहायला मिळाले.
मला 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 एक आणखी यासोबत एक मुद्दे सांगायचे जो मी आधी ब्रीफ करतो, म्हणजे काय मुद्दे आहेत आणि त्यावर मग तुम्ही सलगपणे बोला.
एक तर मविआला तीस जागा मिळाल्या महाविकास आघाडीला, तर तेरा काँग्रेसला मिळाल्या, सतरा जागा त्यांनी लढवल्या काँग्रेसने आणि सतरा जागा जागा लढून तेरा काँग्रेसला मिळाल्या.
हो,
या तेरा पैकी प्रशांत पाच जागा पाच जागा विदर्भातल्या आहेत.
पाच जागा या विदर्भाच्या आहेत.
पूर्वी असंच व्हायचं, म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेसला जो हात मिळाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तो सुद्धा विदर्भातनच मिळाला होता आणि विदर्भातनच साथ मिळत होती. त्यांचा स्ट्राईक रेट शहात्तर पूर्णांक सत्तेचाळीस इतका आहे आणि नऊ जागा या ठाकरे गटाला मिळाल्या, त्यांनी एकवीस जागा लढवल्या होत्या, त्यांचा स्ट्राईक रेट बेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी आहे. आणि सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा शरद पवार गटाचा आहे, त्यांनी दहा जागा लढवल्या आणि आठ जागा जिंकून आलेल्या आहेत, त्यात एक वर्ध्याची जागा. महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर साधारणतः दोन हजार एकोणीसला बेचाळीस जागा मिळाल्या त्यांना आणि आजच्या घडीला सतरा जागा महायुतीला मिळाल्या. भाजपला जनतेनं नव्वद जागावरती रोखलं, अठ्ठावीस जागा त्यांनी लढवल्या लढवल्या, त्यांचा स्ट्राईक रेट तेहतीस आहे. शिंदे गटाला सात जागा मिळाल्या, जी मिळण्याची शक्यता नव्हती असं अनेक जण म्हणत होते. पंधरा जागांवर त्यांनी निवडणूक लढवली, सात जागा म्हणजे अर्ध्या जागा मिळाल्या, शेहेचाळीस पूर्णांक तीस forty six percent strike rate आहे. अजित पवारांना चार जागा मिळाल्या, पण त्यांनी एकच जागा जिंकली, ती रायगडची, पंचवीस टक्के त्यांचा स्ट्राईक रेट आहे. आता पश्चिम Maharashtra त पवारांची जादू चालली तर विदर्भात सुद्धा वर्ध्याच्या जागेच्या निमित्तानं चालल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी पाच मुद्द्यांचा जिक्र यासाठी करतोय उल्लेख की प्रादेशिक स्थानिक मुद्दे जास्त चाललेत का आणि मोदींचा प्रभाव नव्हता का जो दिसतोय विदर्भात? कितीही सभा घेतल्या तरी त्यांची जादू चालली नाही असं दिसतंय. पवार ठाकरे यांना मिळालेली सहानुभूती, शेतकऱ्यांचा रोष, कापूस, सोयाबीन, खतांचे वाढलेले भाव, कांदा निर्यात बंदी जी विदर्भात नव्हता मुद्दा पण इकडे उत्तर Maharashtra त होता. सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग झाला, मराठा आरक्षणाचा एक मुद्दा होता, मराठा दलित मुस्लिम वोट बँक आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा काँग्रेसनं यशस्वी यशस्वीरित्या केला केला आणि विरोधकांचं मतविभाजन झालं नाही, म्हणजे महाविकास आघाडीतल्या सर्वच घटक पक्षांचं एकमेकांना वोट ट्रान्सफर झालेले आहे. जसं नवी दिल्लीच्या बाबतीत आपण म्हणत होतो की काँग्रेस आणि आपनी युती केली, पण ते वोट किती ट्रान्सफर होतात त्यावर विजयाचं गणित अवलंबून आहे. आणि वंचित आणि बीएसपीला थारा दिला नाही लोकांनी, कारण ते मतविभाजन करायचे आणि त्याचा फायदा भाजपला व्हायचा, तो यावेळेला झाला नाही. वंचितला लोकांनी साफपणे नाकारलेलं दिसतंय. प्रशांत.
येस मनोजजी, आपण म्हणाला तसं एक सगळ्यात महत्वाचा तर मुद्दा असा आहे की मोदी ज्या काही घोषणा करत होते किंवा मोदींची जी गॅरंटी वगैरे असा जो काही प्रकार सुरू होता, खरं तर त्या घोषणा किती फसव्या आहेत असं लोकांना लक्षात आलं. मध्यंतरी राम मंदिराच्या नावाने जो काही जल्लोष झाला, भाजपला असं वाटलं की याच्यावर आपल्याला मतं मिळतील, परंतु राम मंदिराचा मुद्दा हा काही या ठिकाणी सर्वंकष राहिला नाही, लोकांनी त्याला काही फारशी प्रसिद्धी दिली नाही. कारण या ठिकाणचा जो ग्रामीण भागातला शेतकरी आहे, बेरोजगार आहे, इथले स्थानिक जे लोक आहेत त्यांचे खरं तर जगण्याचे विषयच वेगळे आहेत, त्यांच्या गरजा वेगळ्या आहेत आणि याच्यावर भाजपनी कधीच कॉन्सन्ट्रेट केलं नाही. किंबहुना आपण असं म्हणू की भाजपचा जो काही फोकस होता तो सगळ्याच्या सगळ्या शहरी मतदारांवर होता आणि त्याच्यामुळे प्रचंड असंतोष जो होता तो ग्रामीण भागामध्ये लोकांचा दिसला. मग आपण म्हणाल की तो असंतोष कोणत्या मुद्द्यांवर होता, तर क्रमांक एक की आज आपण पाहिलं तर आज विदर्भामध्ये जो काही कापूस उत्पादक आहे या ठिकाणची महत्वाची जी पीक आहेत, कापूस आहे, सोयाबीन आहे, हरभरा आहे, तूर आहे, या शेतांचे भाव आपण बघा, या शेतमालांचे भाव बघा, अजूनही चार साडेचार हजाराच्या वर यावर्षी सोयाबीन गेलं नाही. कुठे गेला आमचा एम एस पी, कुठे गेला आमचा हमी भाव? याची वारंवार प्रश्नांची उत्तरं या मतदारांना हवी होती, जी देवेंद्र फडणवीस आणि तत्सम नेत्यांकडून मिळाली नाही.
देवेंद्र फडणवीसांचं नेतृत्व प्रशांत हे विदर्भामध्ये त्याकडे कसं पाहिलं गेलं?
ते हो.
म्हणजे आता जे आपल्याला खासदार जे निवडून आले भाजपचे त्यावरून दिसतं, नितीन गडकरींचा खूप प्रभाव विदर्भात होता.
हो.
विदर्भात त्यांनी काँग्रेस ला चितपट करत भाजपला वाढवलं, पण आता मात्र भाजप जो काही विदर्भामध्ये घसरताना आपल्याला पाहतो, खास करून लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्या मागे काय नेमकं कारण आहे?
हो. नाही, त्याचं कारण मी आपल्याला सांगितलं की विदर्भातलं जे नेतृत्व आणि नितीनजी साधारणतः त्यांना वारंवार आपल्याला लक्षात येत आहे की जे केंद्रीय नेतृत्व असेल या ठिकाणाहून डावलल्याची भूमिका आहे. याही वेळेस आपण बघितलं असेल की नितीन गडकरी हे स्वतःचा मतदारसंघ सोडून फार फिरले नाही. किंबहुना नंबर नंबर दोन जे आहे, नितीन गडकरी जे निवडून आले तर आम्हाला म्हणजे एक वैचारिक भूमिकेतनं असं वाट वाटतं की नितीनजींची स्वतःची विकासाची कामं असतील, पक्षबांधणीचं काम असेल, सुरुवातीपासून संघटनात्मक त्यांनी केलेलं काम असेल, प्रमोद महाजनांसोबत राहून त्यांनी वाढवलेला पक्ष असेल, पक्षाकरता करता खाल्लेल्या खस्ता असतील, हे सगळे जे विषय आहेत ते नितीन गडकरींना माहिती आहेत. त्यामुळे नितीन गडकरी निवडून येणारच होते असं लोकांचं म्हणणं आहे. परंतु बाकी ठिकाणी मात्र जी काही फडणवीसांनी, आपण तर असं म्हणू मनोजजी की कधी कधी तर आम्हा असा विश्लेषकांना असं वाटतं की नितीन गडकरींना बाजूला साडून साईड ट्रॅक करून त्यांना न विचारता देवेंद्र फडणवीसांनी केंद्राची दिशाभूल तर केली नाही ना, मिसइंटरप्रिट तर केलं नाही ना केंद्र सरकारला. केंद्रामधले जे काही मंत्री आहेत, मग अमित शहा असतील, नरेंद्र मोदी असतील, यांना मिसइंटरप्रिट तर केलं नाही की मी जे काही करतोय ते राईट आहे, तुम्हाला त्याचं हे आज आपण बघतोय, आज त्यांनी दुपारी आपण टीव्हीवर हेडलाईन चालली की त्यांनी सांगितलं की मला यातनं आता दूर करा. हे जे काही फोडाफोडीचं राजकारण, क्रमांक एक मी मगाशी बोललो आपल्याला की इथला जो शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी माणूस हा मोदींच्या पॉलिसीवर किंबहुना मोदींच्या गॅरंटीवर नाराज होता. मध्यंतरी हरजीत सिंग पुरींचा दौरा या ठिकाणी झाला, त्यांनी सांगितलं की आम्ही बघा या ठिकाणी काय काय सगळे हे केलेले आहे, सीएनजी आणलं, अमुक आणलं, टमुक आणलं. पण लोकांनी त्यांना विचारलं, अहो हे सगळं जाऊ द्या, आम्हाला ज्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालवला त्याच्या डिझेलच्या भावाचं तर बोला, तुम्ही बाकीचं सांगता आम्ही उज्ज्वला गॅस आणलं, उज्ज्वला गॅस आणलं, पण उज्ज्वला गॅसच्या किमती किती आहेत, शेतकऱ्यांना ते परवडतात का?
अगदी
याचा कधी तुम्ही विचार केला का?
बरं बरं हे सगळे प्रश्न आपल्याला दिसले. महागाई, बेरोजगारी हा अत्यंत महत्वाचा मुद्दा होता, शेतकऱ्यांचाही मुद्दा होता. पण सोशल इंजिनिअरिंग करण्यामध्ये विदर्भातलं नेतृत्व कोणतं सफल झालं? तुम्ही कोणाला मार्क द्याल? नाना पटोले अध्यक्ष म्हणून त्यांना की महाविकास आघाडीचे सगळे नेते एकत्र आले, एकजिनसी प्रचार आपल्याला दिसला, जीव ओतला म्हणून कुरबुरी नव्हत्या.
मी मी सांगतो, महाविकास आघाडीचे नेते कधी नव्हे इतके एकजुटीने लढले. आणि दुसरा मुद्दा मगाशी आपण काढलात की वंचित आणि बसपाचा, या ठिकाणी मला कळ आम्हाला कळायला मार्ग नव्हता की प्रकाश आंबेडकरांना महायुतीसोबत येण्यात अडचणच काय होती महा महाआघाडीसोबत. आज त्यांनी आपण पाहिलंय की एकूण पस्तीस जागा त्यांनी लढले आणि पस्तीस जागांमध्ये काय स्थिती आहे की दोन लाखाच्या वरती एकही जागेवर त्यांना मताधिक्य नाहीये, फक्त प्रकाश आंबेडकर सोडले तर. आणि प्रकाश आंबेडकर कितव्या स्थानावर आहे अकोल्यामध्ये? तिसऱ्या स्थानावर येते, तिसऱ्या स्थानावर आहेत.
बरोबर
आणि ही सगळी, आणि म्हणून जो काही एक कल लोकांचा किंवा समज होता की वंचितला मत देणं म्हणजे कुणाला मत देणं आहे? भाजपला मत देणं आहे, युतीला मत देणं आहे.
बरोबर,
आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आता मुळीच हे चालणार नाही. आणि हे जे सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग आहे आपण ज्याला म्हणतो, याच्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते, मग नाना पटोले, आपण पाहिलं वर्ध्याला शरद पवारांनी एंट्री केली पहिल्यांदा, म्हणजे एक पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा सगळी ताकद लावून, म्हणजे त्यांच्या सोबत असलेले चौपन्न पैकी मनोजजी चाळीस लोक सोडून गेले, चाळीस खचला नाही. ही जी ताकद आहे, जे स्पिरिट आहे ते लोकांच्या लक्षात आलं.
अगदी
आणि मगाशी मी म्हणालो, एक let me complete, मगाशी मी म्हणालो आपल्याला की जे काही फोडाफोडीचं राजकारण झालं, कदाचित त्यावेळेस फडणवीसांना असं वाटलं असेल की बाबा मी जे करतोय ते करेक्ट आहे, हा जो काही कार्यक्रम त्यांनी तिकडे केला अडीच वर्षामध्ये, याला लोक साथ देतील, पण लोकांच्या पचनी तो मुळीच पडलेला नाही. हे सगळ्यात महत्वाचं कारण त्याला ठरलं.
अगदी या मुद्दे या या मुद्द्याची चर्चा कायम होत असते, पण काँग्रेसचा कॅडर या निमित्तानं पुन्हा एकदा जिवंत झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि एकेकाळी तुम्हाला आठवत असेल अकरा लोकसभा मतदारसंघ असताना अकराच्या अकरा जागेवरही काँग्रेस निवडून आले होते काँग्रेसचे खासदार.
काँग्रेस एक हाती यायचं.
आणि एक काळ असा संबंध पाहिला की जिथे पूर्ण काँग्रेस ही विदर्भामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा आणि खा लोकसभेमध्ये सुद्धा लयाला गेले.
येस येस
खूप धन्यवाद. या मुद्द्यावर आणखी विस्तारानं आपण चर्चा करू. तुर्तास वेगवेगळे मुद्दे आपल्या चर्चेत आले या निमित्तानं की काँग्रेसची घरवापसी कशी झाली आणि काँग्रेसनं किती दमदार कमबॅक केलं. पाच लोकसभेच्या जागा त्यांना जिंकून आणता आल्या आणि नेते सर्व एकत्र आले. महाविकास आघाडीमध्ये आपण पाहिले की काँग्रेसमध्ये सर्वात जास्त नेत्यांमध्ये कुरबुरी आपल्याला पाहायला मिळते. विदर्भातले सगळेच महत्वाचे नेते एकमेकांच्या त्यांचे चेहरे वेगवेगळ्या दिशेने आपल्याला पाहायला मिळतात, पण यावेळी मात्र त्यांनी खूप जास्त
एक एक दिलानी काम केलं.
मेहनत केली. आणि दुसरं सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये जी जायंट किलर ठरलेली आहे, म्हणजे त्या अर्थानं सुधीर मुनगंटीवार विरोधात असताना सुद्धा त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मतं मिळत आहेत. दोन लाख साठ हजार मतांनी विजय प्राप्त केला. आणि काल आपण जसं म्हणालो की कुठलाही मोठा नेता प्रचाराला आला नसताना सुद्धा प्रतिभा धानोरकर यांनी ही निवडणूक अत्यंत त्वेषानं, तळमळीनं लढली आणि त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या सोबती नव्हते.
आला ना.
खूप धन्यवाद पुन्हा एकदा.
Thank you very much.